नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती 100 सबस्क्रायबर झाल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओविषयीची माहिती आपण जाणून घेऊया. आजचा व्हिडिओ हा मित्रांनो आदिवासी भागातील रानभाज्या या विषयावर आहे. यामध्ये आपण शेवळा या आदिवासी रानभाजीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर आदिवासी रानभाज्या यावरील सर्व भाग बघायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आदिवासी डोंगराळ भागामध्ये शेवळा ही रानभाजी आढळते. ही रानभाजी पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर म्हणजेच 10 ते 15 दिवसापूर्वी रानामध्ये निघायला सुरुवात होते. या भाजीचा आकार पाहिला तर काठीसारखा लांब, थोडासा लांब बुकळा आणि टोकाला निमुळता होत जातो. या भाजीचा रंग पिवळा तर पानाचा रंग मातेरी जांभळा अशा प्रकारचा असतो. या भाजीला चव देण्यासाठी बोंडारीचा कवळा पाला वापरला जातो. ही भाजी भात आणि भाकरीसोबत खाल्ली जाते. या रानामधील वंजलेले शेवळे वाळवली जातात. ती शेवळे वाळवून त्यापासून कणिक तयार केले जाते. हे कणिक वेगवेगळ्या भाजीमध्ये वापरले जाते, जेणेकरून त्या भाजीला चव यावी यासाठी वापरतात. या भाजीचे काही फायदे चला तर मग पाहूया. शेवळाची भाजी ही पोटाच्या आजारांवर औषध म्हणून काम करते. ही भाजी खाल्ल्याने आतड्यामध्ये निरोगी जीवाणूंची संख्या वाढते, जेणेकरून आपल्याला अनेक धोकादायक रोगांपासून संरक्षण मिळते. यात अँटीऑक्सिडंट व खनिजे जास्त प्रमाणात आढळतात, त्याचा आपल्या शरीराला खूप फायदा होतो. शेवळाच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन D ही जीवनसत्वे जास्त प्रमाणात आढळतात, म्हणून रोगी व्यक्तींनी ही भाजी नक्कीच खावी. आज आदिवासी भागामध्ये मोठ्या प्रमाणावर जंगलतोड केली जाते. जंगलतोड करून तेथे शेती करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे त्या भागात, त्या क्षेत्रातील आदिवासी भाज्या त्याचबरोबर वनस्पती ह्या नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून आपण जंगल तोड न करता थोडीफार जागेवरती आपण अशा औषधी वनस्पती त्याचबरोबर ह्या रानभाज्या टिकवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून ही रानभाजी पुढच्या पिढीला दिसेल.
चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण येथेच थांबूया. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करा. चला तर मग मित्रांनो, आज आपण येथेच थांबूया. धन्यवाद.